या हा अभंग पाठ नाही असा माणूस नसेल. ओळखीचा अभंग निवडला, पाठातला अभंग निवडला. काय असतं, अभंग थोडा ओळखीचा असला का बसणारालाही बरं वाटतं, का रे हे तर आपल्या पाठातला अभंग आहे. आणि जर पाठच नसला तर ते म्हणते ते बाबां तो अभंग, आपला पाठच नाही तर काय डोकं घालायचं. अभंग सगळ्यांच्या परिचयाचा आहे. अनेक कीर्तनकाराची कीर्तन या अभंगावरती आपण ऐकले असतील. जरी या अभंगावर अनेकाची कीर्तन होत असतील तरी सुद्धा जसं तुम्ही रामकुंडावर येतात नाशिकला, आणि रामकुंडावरती आल्यानंतर कुंड तेच आहे, कुंडात बदल नाही, पण प्रत्येक वेळेला एक गोष्ट बदललेली असते. हा, कुंड तेच आहे, कुंडात बदल नाही, पण ही प्रत्येक वेळेला एक गोष्ट बदललेली असते. ज्या ज्या वेळेला तुम्ही जाल त्या त्या वेळेला पाणी बदललेलं असतं. तसं अभंग जरी तोच वाटत असला तरी ज्याच्या त्याचा चिंतनाचा भाव निराळा आहे. या या अभंगामध्ये जीवाच्या सफलत्वाची लक्षणं तुकोबाराय सांगतात. सुखाच्या दृष्टीने या जीवाची ओढ आहे. सुख हवं या जीवाला, सुख पाहिजे, सुखाची इच्छा आहे, सुखाची गरज आहे, सुखाची आवड आहे. आवड आहे, गरज आहे, इच्छा आहे, तरी मिळत नाही. का मिळत नाही? की जिथं सुख आहे तिथं माणसं जात नाही आणि जिथं दुःख आहे तिथं गेल्याशिवाय राहत नाही, म्हणून सुख पदरात पडत नाही. पहिली गोष्ट, जीवाची कल्पना अगदी बरोबर आहे का याला सुख पाहिजे, पण खरोखर या जीवाला सुखाची व्याख्याच कळत नाही. सुख शब्द सुख शब्द ज्या ज्या ठिकाणी दिसला दुसरा अर्थ घ्यायचाच नाही. सुख शब्द दिसला का देव अर्थ घ्यायचा, आणि देव शब्द दिसला का सुख अर्थ घ्यायचा. म्हणजे सुखाशिवाय देव नाही आणि देवाशिवाय सुख नाही. किती जवळचं आहे पहा बरं हे. सुख शब्द दिसला का देव अर्थ, देव शब्द दिसला की सुख अर्थ घ्यायचा. सुख म्हणजे देव, देव म्हणजे सुख. सुख देव नाही बरं का, नाही तर माया बाजूला राहतो, रात्रंदिवस बिड्या आणतो. सुखदेव, सुख शब्दाचा अर्थ देव असा होतो सरळ. म्हणून तुम्हाला सुख जर पाहिजे असेल त्याच्याशिवाय, त्याच्या वाचून त्याच्या व्यतिरिक्त सुख नाही. जगत माईक आहे, सर्व सुखाचे आगर तोच आहे. सर्व सुखाच्या आगर बापर कुमादेवर, सर्व सुखाच्या आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाच्या आगर तो हा उभा विटेवर, सर्व सुखाच्या आगर म्हणे नरहरी सोनार. किती प्रमाणावरून
सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा, सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा.
वा
सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा.
हे माझ्या पांडुरंगा सारे का तू, माझ्या पांडुरंगा सारे का तू, सुखरूप ऐसा तुझा कोणी
हा, क्या बात. कोण
सुखरूप ऐसा तुझा कोणी
त्याच्याशिवाय सुख नाही. सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका तो. मग सुख पाहिजे असेल ना तो देव आपलासा करा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे जगत माईक आहे. एरती माईके दुःखाचे जनिती, नाही आदी अंती अवसान. तुम्हाला अविनाशी स्वरूपाला जर प्राप्त व्हायचं असेल तर भगवंताचं नामचिंतन करा. कोणतं नाव घ्या तर आजच्या अभंगामध्ये गोविंद नाव आलंय. गोविंद अविनाश करी आपुल्याशी लावे मना पिसे, गोविंदाचं वेड लावा. हो, फार फार महत्वाचं नाव आहे. बोलतो शेवटला अभंगाचा प परिहार संपला की बोलतो गोविंद नावावरती. आणि मग आपली कीर्ती अजरामर राहावी असं जर वाटत असेल आपण गेल्यानंतर, तर त्याच्याकरता तो देव आपलासा करून ठेवा. अभंगाचा सरळ भाव आपल्यासमोर मांडला. मी ज्या निमित्तानं या ठिकाणी बोलतोय सर्वांना ज्ञात आहे की आपल्या पवित्र अशा गावातील बोकडदरा आणि या ठिकाणी प्रतिष्ठित कुटुंबातील मातोश्री कैलासवासी गंगा भागीरथी द्रौपदाबाई खंडू सानप यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र जमलेला आहात. हा जो काही परिवार आहे, श्री निवृत्ती खंडू सानप, श्री ज्ञानेश्वर खंडू सानप, शरद फकीरा, संतोष कुमार सुखदेव, सागर निवृत्ती, सकुबाई देवीदास दराडे, मुक्ताबाई सुधाकर बारगळ, जनाबाई ज्ञानेश्वर सांगळे, अर्चना ज्ञानेश्वर उगल मुगले, सोनाली संजय साबळे, प्रशांत निवृत्ती, सुहास देवीदास दराडे, उमेश सुधाकर बारगळ, श्लोक विठ्ठल सानप, बच्छाव विश्वनाथ काळे, सोपान फकीरा सानप, नंदकुमार सुखदेव सानप, विठ्ठल दगडू सानप, प्रमिला रघुनाथ, देवीदास निवृत्ती दराडे, सुधाकर शिवाजी बारगळ, मीराबाई चंद्रभान नागरे, ज्ञानेश्वर निवृत्ती उगलमुगले, संजय जगन साबळे, दर्शन ज्ञानेश्वर सानप, स्वप्नील देवीदास दराडे, श्रावणी विठ्ठल सानप आणि स्वराली सा सागर सानप असा हा समस्त चिरंजीव शिवांश सागर सानप, समस्त सानप परिवार बोकडदरा. मी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलो, माझे परममित्र, अगदी जेव्हापासून म्हणजे मी कीर्तनालाही सुरुवात गायन करत होतो त्यावेळेला गायलाही मला बोलवायचे आमचे दशरथ भाऊ सांगळे. अगदी पहिल्यापासूनची मैत्री आणि आजपर्यंत जी जशाच्या तशी टिकून आहेत. त्यानंतर उपस्थित सर्व आपण श्रोतेजन माझ्यापेक्षा ज्ञानाने श्रेष्ठ आपल्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. शिबिराला प्रारंभ करण्याच्या अगोदर आज महाराष्ट्रामध्ये गान कोकिळाने प्रत्येक घराघरापर्यंत, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत जो आवाज पोहोचला ते म्हणजे मला वाटतं संभाजीनगर जिल्ह्याचं भूषण. <laughs> आणि एक आवाज असा की अंतकरणापर्यंत, अंतकरणाचा अंतकरणाच्या आनंदाला शिवून बाहेर येणारा, ठाव घेणारा आवाज म्हणजे कैलास महाराज पवार. गोड असा आवाज. आणि एक आहे महाराष्ट्रामध्ये कोणी मोठा ज्ञानोबरायाच्या कृपेशिवाय कोणीच मोठा होत नाही. माऊलीची विशेष कृपा जर झाली तर माणूस मोठा होत असतो. म्हणून उगाच याला काय येतं आणि त्याला काय येतं हे बरण सोडून द्या, माऊलीची कृपा झाली माणूस मोठा झाला, बस एवढं माना. आणि नाहीतरी आपल्या म्हणण्यानं काही फरकही पडत नाही. विठाला विठाला.
वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुखी त्याचे नारायण, कीर्ती मुखे त्याचे नारायण, कीर्ती मुखे त्याचे नारायण.
वाऱ्या हाती चाले सज्जनाचे माप, कीर्ती मुखे त्याचे नारायण, कीर्ती मुखे त्याचे नारायण, कीर्ती मुखे
त्यानंतर त्यांना साथ करणारे सुंदर असं गायन करणारे माझे मित्र गोरख महाराज गीते. त्यानंतर मृदंगवादक, आमची पहिलीच भेट आहे, पण पहिल्याच भेटीमध्ये अगदी काय चालवतो मोकळं टन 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 पखवाद, गोड असा हात आहे माऊली आपला. सुंदर असं पेटीवादन करणारे आमचे गोळवंस निमगावचे सानपच का आपण, हां, आणि समस्त व्यासपीठावर मी नाव विसरलो रे बा तुझं आता, हां भालू महाराज. हे बारीक होतं बरं का, मधुकरी मागायला काकडे बाबांकडे असताना, बरोबर आहे का? का का मधुकरी मागायला यायचा आमच्या तिकडं. मला वाटतं यांच्याबरोबरचा आपला हा परमेश्वर तो आता महाराष्ट्रात गाजला उगल मुगले, सुंदर असं. आणि ही लहान लहान पोरं होती, मी अनेक वेळेला ते पाहायचो त्यांचं वालं. अगदी म मधुकरी मागून शिक्षण, त्या काळामध्ये फार बिकट परिस्थिती, इतका सुकाळ नव्हता त्यावेळेला. आणि असलं महाराज या ठिकाणी आहेत. करू सुरुवात आता, कोणी राहिलं नाव घ्यायचं. सुंदर अशी ज्यांची साऊंड सिस्टीम आहे आमचे मित्र निखिल भाऊ. गोड असं नाशिक जिल्ह्यामध्ये नाव नाही, जवळ जवळजवळ महाराष्ट्रात निखिल भाऊचं नाव आहे. सिस्टीमचं गोड अशी सिस्टीम आहे. त्यानंतर ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे आपले कुठे भाऊ का, हां ऋषिकेश भाऊ, वा वा, आपला यूट्यूब चॅनल आहे.
ऋषिकेश भाऊ.
करू सुरुवात आता, इकडं लक्ष द्या. देव आपलासा करायचा त्याच्याकरता देवाला जे आवडेल ते आपल्याला करावं लागेल. कारण देव जर एखादा माणूस जर आपल्यासा करायचा तर त्याला जे आवडतं ते आपल्याला करावं लागतं, त्यावेळेला तो आपलासा होत असतो. मग देवाला जर आपलंसं करायचं, जे देवाला आवडतं ते आपल्याला करावं लागेल. तुम्ही तुम्ही म्हणत असाल नाही नाही भक्ती चालली चालली टंगळ मंगळ, अह आपल्याला पटलं अशा भक्तीनं देव आपलासा होत नाही. आपल्याला आपल्या मनानं आपल्या सवडीत बसला तर देव रवा खावा वाटला आपल्याला तर देवाला नैवेद्य रव्याचा, अशाने नाही. तुम्ही म्हणाल भक्ती तर आम्ही केलेली, देव आपलासा नाही, देवाच्या आवडीची असावी त्यावेळेला देव आपलासा होतो. मला वाटतं तुमच्याकडे पाहुणा आला, कल्पना करा, आपला ग्रामीण भाग कळून असं बोलतो, पाहुणा आला तुमच्याकडं आणि तुम्ही चहा घेऊन गेले. तुम्ही म्हणले पाहुण्या चहा घ्यावा लागतो. पाहुणा म्हणला हे बघा मला चहाचा आग्रह करू नका, मी चहा घेत नाही. चहा परत गेला. दुसरा भाऊ म्हणला अरे चहाच घेतला नाही पाहुण्यानं तर पाहुण्याचा पाहुणचार व्हायचा कसा, आणि इकडं कपबशी घेतली, कपबशी गेला. आणि म्हणले पाहुण्या खास सेपरेट स्पेशल तुमच्याकरता बनवला, तुम्हाला घ्यावाच लागतो. पाहुणा म्हणे हे बघा मला चहाचा इतका तिटकारा इतका तिटकारा इतका तिटकारा आहे, मी चहा पिणाराच्या अंत्ययात्रेला सुद्धा जात नाही. आता तर गप्प बसावं का नाही. पण त्या दोघा भावांनी विचार केला, पाहुण्यानं चहाच घेतला नाही तर पाहुणचार कसा होणार. दोघांनी धरून पाहुणा खाली पाडला आणि त्याच्या तोंडात चहा वतला.
ऐकून राहिले ना तुम्ही? पाहुणा खुश झाला असेल ना आता? अहो तुम्ही पाहुणचार केला ना, पाहुण्याला चहा पाजलेला आहे, चहा पाजून सुद्धा पाहुणा नाराज आहे. का नाराज आहे? पाहुणचार पाहुण्याच्या आवडीचा नव्हता, तुमच्या आवडीचा होता. मग तो जगाचा मालक आहे, त्याला तुमच्या आवडीची भक्ती कशी आवडल? त्याला त्याच्या आवडीची भक्ती असावी तर तो आपलासा होतो. त्याच्याकरता त्याला आपलंसं जर करायचं असेल तर त्याला काय आवडतं? देवाला आवडीचे प्रकार सांगितले. गळ्यात माळ असावा, गोपीचंदन टिळा, वैष्णवांचा कळवळा, गोड प्रमाण आहे.
तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा,
तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा.
हृदय
जय हो.
तुळसी माळ गळा गोपीचंदन
टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंदन.
टाळ्या वाजवा एकदा त्यांच्याकरता. आवडे देवासी तो ऐका प्रकार. काय काय आवडतं? नामाचा उच्चार रात्रंदिवस देवाचं नाव आवडतं. मग देवाचं नाव देवाला आवडतं, नाव घेतलं देवापेक्षा देवाचं नाव मोठे. मग आता नाव घ्यायचं तर काय? पहिली गोष्ट सकाळी सकाळी वारकऱ्याला विष्णू सहस्रनाम आहे. वारकऱ्याकरता नित्यपाठाकरता दिलेलं काय? विष्णू सहस्रनाम, म्हणजे हजार देवाची नावं घ्यायची. आता थोडंसं संस्कृत भाषा आहे ती कळत नाही बरं का काही माणसांना. ते म्हणतात बा आपल्याकडून जर हुकलं चुकलं मग त्यांच्याकरता अजून सोपं सांगा बा. मग सांगितलं सोपं काय, एक सकाळी सकाळी एक हजार वेळेला नारायण सरळ नाव घ्या, नारायण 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 नारायण, एक हजार घेतलं विष्णू सहस्रनामाचं पुण्यपदरात पडतं. अजून एक आळशी तो म्हणला का हो लईच मोठं नाव हो देवाचं, चार अक्षरी, अजून लहान नाही का? बरं बाबा तुझ्याकरता तीन अक्षरी. कोणतं नाव? गोविंद. गोविंद तर लई नाव आहे हो. अरे बाबा तुला ते दिसायला आहे तसं, सामान्य नाव नाही गोविंद. गोविंद नाव इतकं पॉवरफुल आहे का एक कोटी गाई काशीमध्ये दान केल्या, ग्रहण काळात केल्या, त्याचं जेवढं पुण्य होतं त्याच्यापेक्षा जास्त पुण्य एकदा गोविंद नाव उच्चारल्यावर पदरात पडतं. कोटी गौदानम ग्रहणेषु काशी गोविंद नाम न भवेची तुल्यम.
हा नाही, त्याचीवाली तुलनाच होऊ शकत नाही गोविंद नावाची. आता इतकं सांगितल्यानंतर सुद्धा एक आळशी म्हणे का हो, याच्यापेक्षा लहान नाव नाही का? मग आता त्याच्यापेक्षा लहान दोन अक्षरी आहे, ते काय सांगायचं काम नाही, तुम्हाला सगळ्याला कळलं आता. जो बाबा ज्याचा जन्म नाही, ज्याला मायबाप नाही, त्यांना सुद्धा वाटे करत असताना अशी गफलत केली, बत्तीस अक्षरातले तीस वाटून दिले, तीस आणि दोनच ठेवले. वाटणाराला कळालं नाही का ज्या दोन अक्षरात सगळ्या जगाचा सार दडला होता ते दोन अक्षर स्वतःकडे ठेवले. भांडायला लागले ते तिघही, ते म्हणले नाही नाही नाही, राहिलेले दोन अक्षर सुद्धा वाटावं लागेल. महादेव म्हणे असं जमणार नाही, कारण हे दोन अक्षर वाटे करणाऱ्याला नको का काही हिस्सा. आणि मग ते दोन अक्षर घेतले आणि त्याचंच भजन करीत बस.
भजन करी महादेव देव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव महादेव, भजन करी महादेव. हे राम पूजी सदा शिव, हा राम पूजी सदा शिव, सदा शिव, भजन करी महादेव. श्री राम जय राम जय राम करी महादेव महादेव, भजन करी करी.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बरं, या नावाकरता या नावाकरता श्री सुद्धा लावावं लागत नाही. नुसतं राम जरी म्हटलं तरी ते मूळचंच आमचं पॉवरफुल आहे. म्हणून वारकऱ्याच्या मंत्रात पहिला राम आहे. हो, पॉवरफुल मंत्र आहे. म्हणून वैकुंठवासी काशीनाथ महाराज पात्रीकर म्हणायचे, हे हलका नाही हलका नाही, सगळ्यात भारी रामकृष्ण हरी. हा, इतका पॉवरफुल मंत्र हा. बरं चला, या राम नावाचा जप ज्यांनी केला, अखंड राम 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 राम, दुसरं भजनच नाही. मला वाटतं मालिका चालू होती टीव्हीला, हनुमंतरायानं तरी काय केलं तर राम नावाचा जप केला की नाही? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आणि त्या नामाचा प्रभाव असा झाला, प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आणि सीतामाई हे हृदयामध्ये स्थित झाले.
ज्या वेळेला विचारलं, सगळ्यांना काहीतरी दिलं, सीतामाईला वाईट वाटलं होतं, खरं काम ह्यानं केलं हनुमंताने बिचाऱ्याने, आणि बाकीच्याने काहीच नाही, ते हार तुऱ्याला पुढे, आणि ज्यानं खरं काम केलं त्याला काहीच नाही. सीतामाईनं नवरत्नाचा हार हनुमंतरायाला देऊन टाकला. अहो हनुमंतरायानं काय करायचं कळालंच नाही. वरती बसले वृक्षावर जाऊन आणि मग एक एक मणी फोडायचे, असं पाहिलं का फेकायचे. सीतामाई म्हणले मालक करत होते तेच बरोबर होतं, कारण ह्याला ह्यातलं कळतच नाही. हनुमंता, एका एका रत्नाची किंमत कळते का तुला? पृथ्वीचं मोल आहे आणि तू खुशाल फेकतोय. त्यानं सांगितलं, आई साहेब ज्याच्यात राम नाही ना ते रत्न काय कामाचं आहे, ज्याच्यात राम नाही ते रत्न कामाचं नाही. मग हनुमंता तुझ्यात राम आहे का? हनुमंतराय म्हणे, आई साहेब जर माझ्यात राम नसेल ना तर हनुमंतराय सुद्धा काही कामाचे नाही. छाती फाटली, आतमध्ये प्रभू रामचंद्र लक्ष्मण सीतामाई हे सगळे निघाले. हो, आणि काय राम भक्तीचा फक्त नामाचा परिणाम. हनुमंतराय सुखभंजन आहे, मारुती नंदन आहे. ऐकायचंय आपल्याला, मंगळवार आहे आज.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन ले मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार,
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती
अष्टसिद्धि नवनिधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, सिया राम के काज सवारे, हे करहु मेरा प्रणाम पवन
सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार,
पवन सुत विनती बार।
हनुमंतरायानं जे केलं ते देवाला आवडणार. देवाचं नाव राम नाव घेतलं. आता एक म्हणे का हो अजून आळशी तो, याच्यापेक्षा लहान नाव नाही का? त्यांना एकच करायचं, निफाड स्टेशनला जायचं, रेल्वे स्टेशनला, आणि झेलम एक्सप्रेस पुढे झोपायचं. आता दुसरं काय याच्यापेक्षा, रामपेक्षा सोपं काय? इतकं देवाचं सोपं नाव, देवाला आवडणारी गोष्ट आहे. नामाचा उच्चार रात्रंदिवस, हे हे देवाला आवडतं.
रात्रंदिवस
सकाळी सकाळी उठल्यानंतर पहिली गोष्ट देवाचं नाव अंथरुणावरच घ्यावं. उठल्याबरोबर दोष नाही लागत. आळंदीला मोठे बाबा अंथरुणावर उठून बसल्याबरोबर रामकृष्ण हरी म्हणायचे. नामामध्ये दोष नाही. न लगे आंघोळी तोंड धुवावे, आंघोळ करायची गरज, तोंड धुवायची गरज, तुम्ही धुवूच नका असाही अर्थ काढू नका. पण नाही धुतलं, नाव घेतलं, दोष लागत नाही.
काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पायी उधरते, हा पक्ष पायी उधरते.
काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उतरती, दोन्ही पक्ष पायी उतरती, उतरती, उतरती.
असं नाम आहे. सकाळी अंथरुणावर उठलं का उद्यापासून ठरलं सगळ्याचं बरं का. आता काय म्हणायचं? रामकृष्ण हरी म्हणायचं. अंथरुणावर उठलं का नाही तर काही काही माणसं उठल्या उठल्या लय जग बिघडलं, लय दुनिया नासली, लय जग बिघडलं, लय दुनिया नासली. जग काहीच बिघडलं नाही, पहिला तू सुधार.
हा
जगाला सुधारवण्याच्या भानगडीतही पडू नको. जग भरपूर चांगलं आहे, जग काहीच वाईट नाही. तुम्ही तुमच्या मोटरसायकलचं स्टँड बाहेर करा आणि गावातून गाडी टाका, भेटणारा प्रत्येक माणूस तुम्हाला सांगतो स्टँड बाहेर आहे. समाजाला वाईट कसं म्हणता? समाज चांगला आहे, आपली पाहण्याची नजर बदलावा. वाईट लोकाला पाहू नका आणि चांगल्या लोकाला पहा, समाज चांगला दिसेल. विठाला विठ्ठल.
हॅलो विठ्ठल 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 हॅलो
उठल्या उठल्या अंथरुणावर म्हणायचं. बरं स्नान झालं, हरिपाठ म्हणा चालता चालता, अपघाती म्हणा तरी सुद्धा कामात येतो तो हरिपाठ. अपघाती हरिपाठ माहिती ना तुम्हाला? ह्या अभंगात चरण त्या अभंगाला असा जरी म्हणला तरी सुद्धा तो शेवटला तुम्हाला कामात येणार, येणार म्हणजे येणार. परमार्थ इतका करा, वायात जात नाही, त्याची फलश्रुती तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार.
करा हरी भक्ती परलोकी येईल कामा, सोडविल यमापासून या, सोडविल यमापासून या.
वा वा. करा हरे भक्ती परलोकी येईल कामा, सोडविल
सोडविल यमापासून या.
सोडविले यमापासुनिया.
झालं झालं स्नान तुमचं वालं. आता भक्ती करा, परलोकाला तुम्हाला कामाला येणार आहे. काय कामाला येईल थोडं पुढं जाऊन तो सगळा बारकाव्यानं विस्तार मांडतो. पहिली गोष्ट ही बैठक आपली वाली लक्षात घ्या एकदा. काय जर जर समजा सुरुवातीला उठल्या उठल्या देवाचं नाव घेतलं, स्नान झालं, झाली तुमची देवपूजा, एक काम करायचं, तुळशीला पाणी टाकायचं आणि तुळशीला साष्टांग दंडवत पुरुषांकरता. साष्टांग माहिती ना, काठी पडते तसा दंडवत करायचा, पाणी टाकायचं आणि तुम्हाला प्रवासाला निघायचं ना, साष्टांग दंडवत करून प्रवासाला निघा, थोडंसं पाणी टाका, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. असा श्लोक. हजारो किलोमीटरचा प्रवास करून तुम्ही या. नाहीतर मग सूर्याला अर्घ्य देताना थोडंसं पाणी घेतलं तरी हे संरक्षण, याला कवच म्हणतात बरं का, माणसाचं संरक्षण होतं त्याने. बरं चला तेही सोडा, तुळशीला पाणी टाकलं. आता काय माऊली म्हणतात, काय माणसं दलिंदर आहे हो. तुळस मळ्यात आहे आणि द्राक्ष दारात आहे. नाही उलट झालं का? नाही ना, तुळस दारात आहे आणि द्राक्ष मळ्यात आहे. हा मोटरसायकल कॅनी अटकवतो दुधाच्या आणि मळ्यात जातो, पण दारात असा पाण्याचा शितोडा तुळशीला फेकत नाही, कारण तिच्यापासून धडधाकट सरपण होत नाही, शेतीचे अवजार होत नाही, मंजुळा इकत नाही. लईच उडून टक्कर मारली तर माणूस मेल्यावर तोंडात घालायला होईल. याच्यापेक्षा काय उपयोग? फल अपेक्षे वाचून कर्म संभवत नाही. तिथं ओवी आलेली आहे. तुळशीची दुरोनी न घापे दिसील तोडा, द्राक्षाच्या तर बुडा दूधची लाविगा, दूधची लाविगा. हा द्राक्षाला मात्र बुडाला दूध लावायचे, रासायनिक खत नव्हती, माऊलीच्या काळातला दृष्टांत आहे. तो घड मोठा झाला पाहिजे म्हणे, आणि तुळशीला असं पाणी शिपडत नाही. पण तुळस ही साक्षात लक्ष्मी आहे. तुळस दारात असते, ही लक्ष्मी आहे. एवढंच नाही, गळ्यात जर असेल आपल्या कंठी माळ जर गळ्यात असेल आणि सकाळी सकाळी तुम्ही स्नान करायला बसले, तुळशीच्या माळेवरून अंगावर पाणी पडावा, जगातल्या तीर्थाच्या स्नानाचं पुण्य पदरात पडतं. इतकी ताकद तुळशी. काही काही माणसं तीन दिवस झाले तुळ माळ तुटली, द्वारा सापडाना शिवाय. एक सेकंदही वियोग चालत नाही तुळशीपासून. पहिली गोष्ट, आपलं शरीर अपवित्र आहे. तुम्ही किती दगडांना घासा, किती साबण लावा, भारी भारी महागाचे शॅम्पू वापरा, हे अपवित्र आहे. याला पवित्रता त्याच वेळेला येते दशरथ भाऊ, ज्या वेळेला तुळशीचा स्पर्श होतो. तोपर्यंत हे हे शरीर अपवित्रच आहे. म्हणून जुने ऋषीमुनी साधू संत तुळशीपासून वियोग नसावा. दवाखान्यात जायची वेळ आली ना, मंजिरा कुस करायच्या आपल्या डोक्यात सोडायची. दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरनं जर सांगितलं माळ काढा, तर तुळशीपासून वियोग होऊ नये म्हणून डोक्यात असायचं, कारण डॉक्टर असं तर म्हणणार नाही जटा काढा. मग ती तुळशीपासून वियोग कधी होऊ नये, शरीर पवित्र राहतं. ती लक्ष्मी आहे. तुम्हाला लक्ष्मीची गरज आहे? बरं जाऊ द्या, पटन असं बोलतो तुम्हाला. इथं बसलेल्या कोणाला असं आहे त्याला लक्ष्मी नको आहे? प्रत्येकाला लक्ष्मीची काय आहे? मला सुद्धा आहे, मी कशाला झाकू माझं? प्रत्येकाला ज्याची तिजोरी भरलेली आहे त्याला सुद्धा लक्ष्मीची गरज आहे, आणि ज्याच्याकडं काहीच नाही त्यालाही लक्ष्मीची गरज आहे. पाहिजे ना लक्ष्मी? हो म्हणा. फक्त उपाय सांगतो तुम्हाला, सगळ्यांना करता येईल असा उपाय. उपाय अर्धवट नाही. काही काही माणसं उपाय सांगा त्या पण अर्धवट सांगा त्या. सापाखालची माती आणा, उरफाट्या पराचा कोंबडा आणा, मेलेल्या माणसाचे कपडे, तसा उपाय नाही. सगळ्यांना करता येईल असा. काय? लक्ष्मी शंभर टक्के तुम्हाला प्राप्त होणार. होणार म्हणजे होणार. फक्त मी सांगतो तेवढं करा. काय करायचं? श्लोक ऐका एकदा. कुचैलिनम दंतमलोपदारिणम बबवासिनम निष्ठुरवासिनम सूर्योदयं चास्तमिते शयानं विमुञ्चते श्री इति चक्रपाणी. लक्ष्मी सांगते, हे अवगुण जर देवाकडे आले तर मी देवाला सुद्धा सोडून निघून जाते. कोणते कोणते अवगुण टाळा बघा, लक्ष्मी तुमच्यावर कृपा करते. कोणते कोणते अवगुण आहे? पहिलं सांगितलं कुचैलिनम. काय हे कुचैलिनम? कुचैलिनम म्हणजे अपवित्रता. ज्याला सकाळी उठल्यानंतर पारशे कपडे कधीच घालायचे नाही, नाहीतर लक्ष्मी नाराज असते. धुतलेले कपडे असावे, धूत वस्त्र, भारी हलके नाही बोलत आहे बरं का मी, धूत वस्त्र असावे धुतलेले. आणि पूजे करता तर पहिली गोष्ट मला वाटतं वर्णन असेल, पूजे करता ते लग्न शिवलेले कपडे चालत देव सकाळच्या. आणि मग त्याला ते सोहळा असतं, उपरणं असतं. त्याच्यानंतर थोडं माफी मागून बोलतो, नऊवारी पातळ असावा पूजे करता, बहिणींकरता, काष्टा ज्याला असतो ना. बरं जाऊ द्या, मी कशाला इकडं आपला वेळ वाया वाया घालू. कमीत कमी साडी तरी असावा. इतर ड्रेसवर केलेली पूजा मला नाही वाटत त्याचं पुण्य पदरात पडत असेल. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.